भक्त बघा कसं देवासनी बेवारस सोडून जात्यात. आणायचंच कशाला? पूजा होत नाही तर घेऊनच यायचं नाही ना. कुठल्याही देवाला गेल्या, ह्या देवाला घेऊन गेला फोटो आणला, त्या देवाला जाऊन फोटो आणला, सगळे देव घेऊन यायचं आणि नंतर नदीवर नेऊन सोडायचं. काचा लागून त्यात कोणाला लागतात त्या. ही अशी विचारसरणी आहे माणसांची, जरा विचारसरणी बदला.
शनिवार शिंगणापूर
येथे स्वच्छता मोहीम चालू आहे नदी संवर्धन टीमकडून. तरी टीमचे कार्यकर्ते भरपूर आलेले आहेत साफसफाई करण्यासाठी. तळीरामाने धूमधडाका केलेला आहे नदीच्या इथं मस्तपैकी देवाच्या शेजारीच की नाही तळीरामाने धूमधडाका केलेला आहे. रोज मारून इथं सगळी घाण करून. तरी यांना जरा संदेश द्या की काय ओपन बार नाही, अशा ठिकाणी तुम्ही दारू प्यायते आणि बसत जाऊ नका कचरा करण्यासाठी.
बघा या बाटल्या वगैरे.
आमची नदी स्वच्छ नाही.
नदी आहे.
तळीरामान जरा सुधारा, जाऊन तिकडे बेर बारच्या दुकानात जाऊन पडा जावा. हे असं आमची नदी घाण करा इकडे येत जाऊ नका असा नाही. इथून पुढं आता चोप द्यायला सुरू करणार आहे आम्ही, आता सांगत बसणार नाही आम्ही, डायरेक्ट चोप.
एखादं स्थान पवित्र असतं, त्या ठिकाणी किमान घाण करू नये याचं भान आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. इतके लोक एकत्र येऊन प्रत्येक शनिवारी ही घाण गोळा करत असतात, तरीही ती घाण सतत वाढतच चाललेली आहे. तर कृपा करून तुम्ही गाडगेबाबांचा आदर्श ठेवावा. त्या मुलांनी गाडगेबाबांचा आदर्श ठेवलेला आहे आणि ग्रामस्वच्छता करण्याचा ते प्रयत्न करतायत. त्यांना साथ सहयोग तुम्ही द्यावा आणि स्वतः कचरा वाढू देऊ नये याची काळजी घ्यावी. इतकं जरी तुम्ही केलं तर या मुलांना खूप मदत होईल. धन्यवाद.
कचरा काढल तेवढा कमी आहे नदीवर. घाण करणाऱ्यांनी जरा सुधारलं पाहिजे. आणि असं नदीच्या कडेला टाकू नका भक्तांनो, यामुळे तुम्हाला काय पुण्य मिळणार नाही, लक्षात ठेवा. जरा सुधारा. हेच पाणी आपण पिणार आहे. काय मर्यादा आहे का नाही का नदीवर कचरा करण्याचं? हा का काढतोय म्हणून आपले टाकण्याचं प्रमाण वाढाले नाव नाव जोडकाम करण्यात येईल आता कचरा जर नदीवर जर पडला तर. निर्मा सगळे नदीवर कागद टाकलेले आहेत, तरी असं करू नका. जरा एके ठिकाणी ठेवून पेटवा, काड्यापेटी घेऊन येत जावा येतान. ही उसुशा काय जास्त झाल्या म्हणून नदीवर टाकल्यात वरती.
विकू कोळी, युवराज कांबळे, दिगंबर पाटील, साई मर्दाने यांचं सहकार्य आज नदी साफसफाई करण्यासाठी मिळालं मित्रांनो.
दर शनिवारी साफसफाईचे नियोजन आखणे म्हणजे मित्रांनो, खानसरीनं आपण येताना बघतोय कचरा, दोन्हीकडे कसा कचरा पडलेला असते, तसा नदीवर कचरा कोंडाळा व्हायला नको म्हणून आम्ही दक्षता घेऊन दर शनिवारी साफसफाई करत आहे.
Thank you so much मित्रांनो.
तरी तुम्ही सर्वांनी जरा साथ द्यावी ही विनंती आहे. गावातील सर्व तरुण वर्गाला विनंती आहे की जरा सहकार्य करा आमासनी, कारण हेच पाणी आपण पिण्यासाठी वापरतोय.
एवढा कचरा गोळा झाला.
बाहेरचे लोक जर येऊन असे घाण करत असतील तर त्यांना आपण गावातील तरुण लोक धडा शिकवायला पाहिजे.
असं पूर्ण नदीवर पाच ढीग झाले असं एवढ्या एवढ्या कचऱ्याचे. त्यामुळे किती नागरिक सुधारल्यात बघा. ही बाहेरची येऊन अशी कचरा करून जाणार, नदी घाण करून. त्यामुळे वेळेत जर लक्ष दिलं तर हे आवरणार आहे ना, ते नदी कोंडाळा होणार, नदी कोंडाळा, लक्षात ठेवा. तुमचं सहकार्य हवं मित्रांनो. पिण्यासाठी पाणी आहे नदीचं आणि अशी एवढी एवढी घाण होत असेल तर थोड्या दिवसात इथं कोंडाळा होऊन जाईल. माई जरा नागरिकांना संदेश देत आहेत.
त्या नदीवर धुवायला येतात, त्यांनी जे कचरा टाकतात ते आपापल्या परड्या टाकावा आणि आपल्या परड्या टाकून पेटवून टाकावा.
असं नदीवर टाकून.
आमच्या नदीवर काय कुणी घाण करू नये, ही आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे, ती सगळ्यांनी मान्य करावी.
ओके, धन्यवाद. तरी जरा सुधरा, अशी आमची स्वच्छ सुंदर नदी आहे. नागरिकांनो, कृपया अशी नदीवर कचरा टाकू नका. बघा, स्वच्छ केल्यावर मस्तपैकी सुंदर अशी नदी आमची दिसत आहे, खूप छान. किती हातरून आणि काय गट्टे टाकलेले नदीवर. हा हातरून दया परवानगी दिली म्हणून असं एवढी पण घाण करू नका हो, नाही पुढच्याही परवानगी पाकच बंद करण्यात येईल. हे नागरिकांनी लक्षात ठेवावं. नवीन आलेले नागरिक लय घाण करत आहेत, लक्षात ठेवा. आमचे गावातील नागरिक काय एवढे घाण करत नाहीत. तरी कृपया आमची मित्रमंडळी एवढी आज जमल्यामुळे एवढी साफसफाई झालेली आहे नदीवरची. पाक सगळे पेटवून दिलेला आहे कचरा अशी टाकून जात्यात. केवढी स्वच्छता होती नदी, पाक सगळी घाण करून टाकले.
एवढी थोडी थोडी स्वच्छता झाली तरी खूप झालं मित्रांनो.
साफसफाईसाठी एवढे जमले होते. धन्यवाद मित्रांनो, तुमची साथ अशीच राहून दे कायम आम्हाला.
जानू आई काका पण स्वतः जे दररोज 15 ते अर्धा तास नदीसाठी साफसफाईसाठी देतात मित्रांनो.
Thank you very much.
तरी प्रत्येकानं आपलं कर्तव्य आणि आपली नदी स्वच्छ राहावी या दृष्टीनं पाय उचलावे आणि आपली नदी स्वच्छ राहावी हे अशी विनंती आहे सर्वांना.
साफसफाई झाल्यामुळे कशी सुंदर नदी दिसत आहे बघा. साफसफाई क्लिअर टाकाटक. असंच हे सौंदर्य अबाधित राहावं हीच इच्छा आहे, म्हणून आम्ही धडपडत आहे साफसफाई करण्यासाठी. तरी कृपया इथं पिणाऱ्यांनो सावधान, इथं असा कचरा वगैरे काही करू नका. तुम्हाला विनंती आहे, आमची शिंगणापूर नदी स्वच्छ सुंदर राहावी.
शिंगणापूर येथील ज्योतिबा मंदिर दर्शन घ्या मित्रांनो.